Audio Jungle.
S J S हाँस्पीटल येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त एकशे एक पणती लावून केला आनंद साजरा. अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम मंदिराचे उद्घाटन व रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा सोमवारी बावीस जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्ताने देशभरात आनंद उत्सव साजरा केला जात आहे. प्रत्येक गावोगावी भगवे ध्वज, त्याचबरोबर घरासमोर रांगोळी काढून नागरिकांनी प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा केला आहे. श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा देशभरात दिवाळी सणाप्रमाणे साजरा केला जात आहे. कोपरगाव येथील एस जे एस हाँस्पीटल येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने एकशे एक पणती लावून आनंद उत्सव साजरा केला आहे. आर जे एस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चांगदेवराव कातकडे व एस जे एस हॉस्पिटलचे कार्यकारी संचालक प्रसाद कातकडे यांच्या मार्गदर्शनानुसार हॉस्पिटलच्या प्रांगणात प्रभू श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने हॉस्पिटलच्या वतीने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बागडे यांच्या उपस्थितीत एकशे एक पणत्या लावून आनंद उत्सव साजरा केला आहे. याप्रसंगी स्वामी जनार्दन हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक doctor Bagade, doctor Tuse, doctor Ubale, doctor Gopal, Ganesh Rote, Ganesh Jadhav, Vandana Paik, Kavita Borde, Maruti Bidwe, Ranjit Bhabad, Vicky Nigale, Bhausaheb Sawant, Shri Kurhe, Pragya Bharud, doctor Sujit Sonawane, Mahesh Ugale, Prashant Hirve, Sunil Gaikwad, Deepak Thorat, Mukund Vaidya, Kishor Dange, Kishor More, Vinod Sanap आदी हॉस्पिटलमधील डॉक्टर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते.
अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि संपूर्ण भारतामध्ये हा उत्सव साजरा केला जात आहे आणि स त्यामुळे या हॉस्पिटलमध्ये आज एकशे एक पणत्या लावलेल्या आहेत. रामचंद्र प्रभू की जय. सियावर रामचंद्र प्रभू की जय.
सियावर रामचंद्र प्रभु की
जय. सियावर रामचंद्र प्रभू की जय.